चंद्रपुरात आदिवासी समाज बांधवांनी महाआक्रोश मोर्चा काढत धनगर आरक्षण अनुसूचित जमातीतून देऊ नये अशी मागणी केली. यात सर्वपक्षीय आदिवासी कार्यकर्ते सहभागी झाले होते. धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गात समाविष्ट करू नये या प्रमुख मागणीसह अन्य 13 मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. 15 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजाच्या शिष्टमंडळास धनगर आणि धनगड या दोन जाती एकच असून त्यांना जात आणि जात पडताळणी प्रमाणपत्र देण्याचे परिपत्रक लवकरच काढण्यात येणार असल्याचे आश्वासन दिले आहे. राज्यघटनेत अनुसूचित जमातीच्या सूचीत धनगराचा कुठेही उल्लेख नाही. धनगर समाजाला आधीच NT ब मध्ये 3.5% आरक्षण आहे. शिवाय एका याचिकेच्या अनुषंगाने मुंबई उच्च न्यायालयाने 14 फेब्रुवारी 2024 रोजी धनगर आणि धनगड या दोन जाती एक नाहीत असा निर्णय दिला आहे. पुढे सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवून अपील फेटाळले. असे असतानाही मुख्यमंत्र्यांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून धनगर समाजाला आरक्षण देण्याचे आश्वासन देणे गैर आहे, अशी भावना आदिवासी नेते कार्यकर्त्यांनी व्यक्त केली.
मी तुम्हाला अत्यंत प्रामाणिक आणि स्पष्ट सांगतो आहे की महाराष्ट्र सरकारने जो निर्णय घेतलेला आहे की धनगर जातीला अनुसूचित जमातीमध्ये म्हणजे आदिवासीमध्ये टाकण्याचा जो घाट उचलला आहे, तो घाट अत्यंत असंवैधानिक आहे, बेकायदेशीर आहे आणि त्याचा निषेध म्हणून, त्याचा आक्रोश म्हणून संपूर्ण जिल्ह्यातील संपूर्ण आदिवासी बांधव या ठिकाणी ताकदीनं पुढे आलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं, सर्वोच्च न्यायालयाने, राज्याच्या उच्च न्यायालयाने वारंवार सांगितलं की 20 एप्रिल 2024ला त्यांनी अत्यंत स्पष्ट आणि अधोरेखित केलं की ओरान कामा धांगड हे आदिवासी, मूळ आदिवासी जमाती असून धनगर, धनगड आणि या गोष्टीचा धांगड यांच्याशी काही संबंध नाही. सर्वोच्च न्यायालय वारंवार तर सांगल्यानंतर महाराष्ट्र शासन सरकार हा मताच्या समीकरणासाठी लोकांची दिशाभूल करतो आहे, आदिवासींची दिशाभूल करतो आहे, धनगर समाज देखील दिशाभूल करतो आहे. आमची अशी मागणी आहे की धनगर समाजाला तुम्हाला वाटेल तेवढं आरक्षण द्या, आम्हाला काही म्हणणं नाही. आमच्यापेक्षा जास्त सुविधा द्या, काही प्रॉब्लेम नाही, पण आदिवासीमध्ये त्याची निर्मिती झाली नाही पाहिजे, आदिवासीमध्ये समावेश झाली नाही पाहिजे, हे आमची संपूर्ण आदिवासी संघर्ष कृती समिती मागणी आहे. आणि निश्चितपणे कदाचित हा तुम्ही भविष्यामध्ये निर्णय घेतला आणि चुकीने समजून घ्या, तुमच्याकडे अवधानाकडे तुम्ही कुठले GR काढले ते संपूर्ण GR रद्द करा, अन्यथा महाराष्ट्राच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये आदिवासी समाज तुमच्या मॅक्सिमम सीट त्या ठिकाणी पाडणार आणि तुम्हाला दाखवून देईल की आदिवासी समाज काय आहे.